Viras रेसिपीमध्ये बाप्पाच्या प्रसादाला झटपट बनणारे हे modak आज आपण बनवणार आहोत. हे modak बनवायला खूप सोपी आहे, कमी साहित्यात बनते, दिसायला सुंदर आणि खायलाही टेस्टी लागते. हे modak कसे बनवायचे चला बघूयात. modak बनवायला गॅसवर एक पॅन ठेवून घेतलेला आहे. त्यात 2 ते 3 चम्मच तूप घेतलेलं आहे. तूप थोडं कमी जास्त घेतलं तरीही चालेल. तूप मेल्ट झालं की त्यात 1 वाटी बेसन टाकून घेऊ. हे बेसन आधी या तुपामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. 4 ते 5 मिनिटं हे बेसन आपण लो टू मीडियम फ्लेमवर भाजून घेऊ. जवळपास 5 मिनिटं बेसन भाजून घेतल्यावर त्याची छान स्मेल यायला सुरुवात होते. त्यावेळी त्यामध्ये साखर ॲड करायची आहे. 1 वाटी साखर इथं आपण टाकून घेऊ आणि सोबतच अर्धा वाटी दूध टाकून घेऊ. साखर मिक्स करून दूध टाकलं किंवा दूध लगेच टाकलं तरीही चालेल. हे पूर्ण इथे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिक्स करत असताना साखरेला हळूहळू पाणी सुटत जाते. यामध्ये दूध टाकल्यानंतर मात्र हे सतत आपल्याला फिरवत राहायचं आहे, ज्यामुळे यामध्ये गुठळ्या होणार नाही. हे मिश्रण घट्ट येईपर्यंत असंच आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. त्यावेळी गॅसची फ्लेम मात्र लो टू मीडियम ठेवूनच हे शिजवायचं, ज्यामुळे ते मिश्रण करपणार नाही. besanache modak दूध न टाकता बनवायचे असेल तसेही बनवता येते. त्यावेळी मात्र बेसन भाजून झाल्यानंतर गॅस बंद करून त्यात लगेच पिठी साखर मिक्स करायची, मग त्याचे modak बनवायचे. आपलं मिश्रण इथे हळूहळू घट्ट यायला सुरुवात झालेली आहे. पुन्हा थोडा वेळ हे आपण असंच शिजवून घेऊ. जवळपास 5 मिनिटं शिजवून घेतल्यानंतर हे मिश्रण आता बऱ्यापैकी घट्ट आलेलं आहे आणि पॅन सोडायलाही सुरुवात झालेली आहे. modak बनवायला हे मिश्रण इथे बनवून तयार झालेलं आहे. या स्टेजला गॅस बंद करून द्यायची. मिश्रण थंड झालं की पुन्हा घट्ट येते. आत्ता हे थोडं स्टिकी दिसत आहे, पण थंड झालं की ते पुन्हा घट्ट येते. मिश्रण एक्झॅक्टली किती शिजवायचं हे जर तुम्हाला बघायचं असेल तर थोडं मिश्रण हातात घेऊन त्याची गोळी तुम्ही बनवून बघू शकता. या मिश्रणामध्ये थोडी जायफळ पावडर टाकून घेऊ, त्यामुळे मोदकाला टेस्ट छान येते. मिश्रण थंड व्हायला एका वेगळ्या भांड्यात काढून घ्यायचं. यामध्ये थोडी तुटी फ्रुटी आणि गुलाबची काही मी पंखुडी टाकून घेत आहे. हे ऑप्शनल आहे, पण त्यामुळे मोदकाला टेस्ट आणि लुक म्हणजेच त्याचं टेक्स्चर खूप छान येते. हे एकदा मिक्स करून घेऊ. हे मिश्रण आपल्याला पूर्ण व्यवस्थित थंड करून घ्यायचं आहे. थंड झालं की ते बरोबर घट्ट येते.
जवळपास 10 ते 12 मिनिटं हे थंड करून घेतल्यानंतर आता हे सेट झालेलं आहे. याचे modak आपण बनवून घेऊ. modak बनवायला या मोल्डला तूप लावून घेतलेलं आहे. या मोल्डमध्ये आधीच modak डेकोरेट करायला थोडे पिस्ता आणि गुलाबची पंखुडी मी इथे टाकून घेत आहे. हे ऑप्शनल आहे, ते modak बनल्यानंतर जर तुम्हाला वरून लावायचे असेल तर तसंही लावू शकता, पण आधीच या प्रकारे मोल्डमध्ये टाकून घेतल्यामुळं ते मोदकामध्ये प्रॉपर सेट होते, बाहेर निघत नाही. यामध्ये मोदकाचं सारण टाकून घेऊ. या प्रकारे हे सारण टाकून घेतल्यानंतर मोल्ड आपल्याला पॅक करून घ्यायचं आहे. मोल्डमध्ये पूर्ण मिश्रण व्यवस्थित टाकून झाल्यानंतर आत्ता हे डिमोल्ड करून घेऊ. हे बघा किती सुंदर असा हा modak इथे बनवून तयार झालेला आहे. याच प्रकारे बाकी मिश्रणाचे मोदकसुद्धा इथे आपण बनवून घेऊ. पूर्ण modak बनवून झाल्यानंतर त्यावर सिल्वर पेपर लावून त्याला पुन्हा थोडं डेकोरेट करून घेऊ. बाप्पाच्या प्रसादाला एकदम सुंदर, सोपी आणि टेस्टी modak इथे बनवून तयार झालेले आहे. ही मोदकाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली व्हिडिओच्या खाली कमेंट्स करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन रेसिपीज बघायला यूट्यूबवर Viras RecipeAAला सबस्क्राईब करा. आजचा हा मोदकाचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.